आपण kulthachi amti दाखवणार आहोत. कोकणामधले अतिशय प्रसिद्ध असे कुळथाची पिठी पण आपण दाखवलेली आहे. तर हे ते kulith असतात आणि मोड आणून 2 दिवस आपण ते भिजत घालून मस्त मोड आणलेले आहेत. हॉर्सग्राम पण ह्याला म्हणतात. तर आपण याची आमटी करणार आहोत अगदी मालवणी पद्धतीने. आपण प्रथम तेल घालूया. मालवणी जेवणात तेलाचा जास्त वापर करत नाही. राई जिरं फोडणीला घालूया. थोडं तडतडलं की आपण एक मध्यम कांदा घालायचा आहे. हे जवळजवळ मी 100 ग्रॅम kulith घेतलेले आहेत, त्या अंदाजाने आमटी करते आणि खूप घट्ट करायची नाहीये, आपण थोडी पातळ ठेवायची. कांदा आणि हे झाला की आपण टोमॅटो घालूया. अर्धा चमचा हळद आहे, हा आहे महत्त्वाचा मालवणी मसाला 1 चमचा. आणि आता आपण गरम मसाले जास्त घालणार आहोत, हा पण 1 चमचा आहे. आणि बाकी काही मसाले घालायची गरज नाही, सगळ्या मसाल्यामध्ये असतं. तर हे छान परतून झालं की आपण हे वाटप घालणार आहोत, जे आमच्याकडे नेहमी बनवलेलं असतं. कांदा, खोबरं, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याचं हे छानसं वाटप आहे. त्यातच आपण आता हे kulith घालणार आहोत. kulith शिजायला थोडा वेळ लागतो, कुकरमध्ये आपण आमटी करून घेतली तरी चालेल. थोडं परतून झाल्यावर आपण पाणी घालूया. kulith गरम आहेत खूप आणि पौष्टिक पण आहेत. आता थंडीसाठी अतिशय उत्तम ही kulthachi amti. जशी पिठी बनवतो पटकन 5 मिनिटात, तशीच ही kulthachi amti पण खूप उपयुक्त आहे. आणि आता आपण ह्याच्यात भरपूरसं पाणी घालून अंदाजाने आता मीठ घालणार आहोत आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं की kulthachi amti आपली तयार होईल. आपण महत्त्वाचं म्हणजे कोकम घालणार आहोत. तर आपलं कुळथाचं कढण, kulthachi amti पण म्हणता येईल, तर ते झालेलं आहे. थंडीसाठी अतिशय उपयुक्त आहे, नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.